जय श्री प्रमोद प्रधान दाभाडे भीमनगर भावसिंगपुरा प्रभाग नंबर चार शिक्षण बी ए एम ए एम फिल पी एच डी आ, रस्ते वगैरे तर आहे समस्या पण सर्वात महत्वाची समस्या म्हणजे आमच्या या मध्यम वर्गीय म्हणजे समाजामध्ये जास्त प्रमाणामध्ये बालभुरे गाडीचे प्रमाण वाढत आहे त्यामध्ये शासनाने किंवा लवकरात लवकर आळा घालवा यासाठी मी सक्षमपणे प्रयत्न करेल आणि विशेष म्हणजे इथे सगळं मध्यमवर्गीय महिला असल्यामुळे त्या महिला मजुरी किंवा अं धुणे भांडी करून स्वतःचा उदरनिर्वाह करतात त्या महिलांसाठी मुलांकडे लक्ष देणे हे त्यांना जमत नाही त्यामुळे मुलांवर चांगले संस्कार हे त्यांच्याकडनं फार कमी प्रमाणात होत आहे आणि त्यामुळे इथे बाल गुन्हेगारीचे प्रमाणही वाढत आहे आणि मुख्य प्रमुख समस्या म्हणजे या ठिकाणी आम्ही बाल संस्कार केंद्र उघडण्याचं प्रमुख कार्य हाती घेणार आहोत प्रभागासाठी महिलांसाठी प्र सर्वप्रथम प्रभागासाठी पाण्याची व्यवस्था इथे आठ दिवसाला पाणी येतं तर शासनाने कमीत कमी दोन दिवस आठ तरी पाणी करावं अशी महिलांची विनंती आहे आणि माझीही प्रमुख विनंती आहे या ठिकाणी ज्या महिला आहेत त्या सर्व सर्, सर्व गरजू आणि मध्यमवर्गीय महिला असल्या कारणाने बचत गटांच्या माध्यमातून त्यांना स्वयंरोजगार उपलब्ध करून देईल कौशल्यांतर्गत आमची जी संस्था असल्या कारणारी सम्राट बहुद्धीशी संस्था या मार्फत महिलांना कौशल्य विकास केंद्राचे प्रशिक्षण दिले जाईल जा त्यातून त्यांना रोजगार निर्मिती होईल बेरोजगार तरुणांसाठी शासनाच्या ज्या योजना आहेत ज्या कर्ज कर्ज घेण्याच्या कर ज्या योजना आहेत त्या कर्जांच्या माध्यमातून बेरोजगार सुशिक्षित रो, रोजगार म्हणजे रोजगार, पुरुषांना रोजगार, रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करेल निवडून येण्याची माझी जमेची मुख्य बाजू आहे की आमच्या या प्रभागामध्ये आतापर्यंत उच्च शिक्षित असे एकही उमेदवार आम्हाला लाभलेला नाही तर माझी मी स्वतः एक प्रोज पोस्ट ग्रॅज्युएट एम फिल प्लस माझं पी एच डी ॲपियर आहे तर मला असं वाटतं की समाजाने सुशिक्षित महिलांचा विचार हा जेमेने करावा अशी माझी विनंती आहे माझे मिस्टर प्रमोद कुमार शामराव प्रधान हे ऑल इंडिया मराठवाडा संपादक संघाचे उपाध्यक्ष आहेत तसेच त्यांचा विविध पक्ष पुढाकारांशी घनिष्ठ संबंध आहेत आणि ते विविध पक्षांकडून आम्हाला मागणीही होत आहे पण जो पक्ष महिलांचे समस्या सोडवतील किंवा या सगळ्या समस्यांना सोडवण्याचा प्रयत्न करतील त्या पक्षासोबत आम्ही नक्की जाऊ आणि त्यांना साथ नक्कीच देऊ त्यांची उमेदवारी आम्ही स्वीकारू